अशीच आता पुढचे अकरा दिवस गाणे वाजत असतील प्रत्येकाच्या घराकडे आणि रात्रीची भजना चालू. आता आता का बघू नको अकरा दिवस. आता हीच गावात मजा गणपतीत. बाकी काय मुंबईत तुमका फक्त गणपती अडेतडे बघू गावतले, पण गावात गणपतीची भजना बिजना सगळी ही वेगळीच मजा असते कोकणात. डान्स अजून चालू नाही झालाय, दाखव.
नाही.
घे आता परत एकदा सांग, परत एकदा सांग त्या
काय तर सांगायचं.
मामीचे टोप खाल्याने आणि काय खाल्याने मिक्सर.
तो उद्या आपल्या बाहेर खायला मिक्सर.
अरे नालायका, तुका आता आणून दाखवते.
हॅलो काय, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉग मध्ये. आज गणपतीचो पहिलो दिवस हा. काल जरा भानगडच झालेली, आमच्या बहिणीचो तिकडे सुवेर झालो, त्यामुळे माका थोडे माती वगैरे बाणाची लागली. त्यामुळे माका इकडे आमच्या इकडे जरा टाइम भेटाकच नाही. आमच्या इकडच्या पोरग्याने सगळं डेकोरेशन वगैरे केल्याने मी आता येलोय आमचे चुलते म्हणजे भाऊ वगैरे त्यांच्या घराकडे. परत बहिणीच्या घराकडे जाऊन तिकडे गणपतीची पूजा करूची. भटजी येऊची वाट बघता ती. तर आता माका सांगितल्यानी भटजीला तुका फोन करता आणि नव घेताय म्हणा. तर बघा भावाच्या घरात इलोय. हे बघा यांचं अजून काय नाही काय चालूच हा. हे बघा, हे बघा भावाचा गणपती मागचा स्ट्रक्चर चुलत भावान बनवला ना, तो बुवा असा तो असा, पण त्याचा हातकाम पण भारीच हा. चित्र बित्र भारीच काढता तो. त्यांनी स्वतःचा चित्र तर ह्याच्यापेक्षा भारी काढलं ना असं सगळे सांगतात. मी काय अजून घराकडे जाऊ नाही, आता ह्या भावाकडे गेलो होते तो गणपती बघू. भटजी काय अजून येऊक नाही, त्यांचे टाइमपास आता चालू हा. ह्योच तो जो खतरनाक वाली चित्रा काढता आणि स्वतः बुवा पण हा. अजून तू लाईटी लावूक नाही हं? नाही लावूक नाही, बाकी आहेत का? अशीच आता पुढचे अकरा दिवस गाणे वाजत असतील प्रत्येकाच्या घराकडे आणि रात्रीची भजना चालू. आता आता का बघू नको अकरा दिवस. आता हीच गावात मजा गणपतीत. बाकी काय मुंबईत तुमका फक्त गणपती अडेतडे बघू गावतले, पण गावात गणपतीची भजना बिजना सगळी ही वेगळीच मजा असते कोकणात. आमचे भाऊ सागर चव्हाण आता आलेत आणि आता बाकीचे सगळे घरी चाललेत.
कुठं घेऊन काय चाललं? किती आहे तुझा बाकी आहे अजून? तुझ्याकडे जाऊया चला आता जरा तुझा बघूया.
चाल चाल.
ए तुसल्या येत चले ना, आम्ही आता जातल.
जाऊया कुठं जाऊया अजून तू आत्ताच मेलं सर.
अरे बरं फोन केल्यावर काय करतल?
मला जाऊया जाऊया लगेच.
हा आता व्हिडिओ टाक, आता व्हिडिओ टाक आता केलं.
हो टाकतल. चला आमचे भाऊ आता पुटका घेऊन त्याचं राहिलेलं डेकोरेशन करू जातात. हा आम्ही आता कुडाक जातो जरा भावाचं जरा काम हा. आता जरा ह्याचा काहीतरी पॅन्टी विंटी घेऊची. दोन दिवस काय तो एकदम थारारच नव्हतो, टेम्पोत टेम्पोतच झोपलेलो असं वाटतं.
कुछ भी कुछ भी।
आमच्याकडे गणपतीच्या पहिल्या दिवशी भटजी एक दीड वाजता येतात आणि जेवण आमचा होता तीन साडेतीन वाजता. त्यामुळे आता आम्ही लव नाश्ता करू,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कारण गणपतीचा जेवण कधी भेटा ते आमका माहिती नाही आणि सांगा पण शकणार ना, कारण आमच्याकडे गण भटजी हा ह्यो एकच हा, तो दोन तीन वाडीत ना फिरान येतलो, त्यानंतर आमच्याकडे येतलो. त्यामुळे आता आम्ही लव कुडात नाश्ता करू आणि ह्याचा जरा काम हा, एका पॅन्टी विंटी घेऊची आहेत भावाक, त्यामुळे तो पॅन्टी विंटी घेऊ गेलो हा.
होय ना.
खबर नाही. आम्ही आता मागवलो कुर्मा पाव, खाऊन पण झालो भावाचो.
डोसा येता काय बघतो.
आणि मी पाट मागवले कटवडा. काय व्हाय तुका?
तर काय नाही.
आम्ही म्हणावतो गणपतीचे आठ दिवस पाऊस पडता नाही होय, आता हॉटेलमध्ये लोक घामाघूम झालो, मतलब पाऊस पडत तर बरं होय. थंडा थंडा मागवला पण कोण येऊ नाही, बाकीच्यांकडेच गेलं. आमच्या भावाचा एका एका चाय पिऊची मेला गरम झाला. आणि तडे आमचे अजून दोन भाव इले,
ठीक आहे मग. ते
भटजी इले पण सांगतात जेवचा आणि स्वतः सर या पाणी पिऊ गेले वाटतं. तडे बसले दोन भाव,
लांब.
थंय लांब होते तो वाकान वाकान बघता तो. आम्ही जातो थंय दोघाही येतात मागणं मागणं. भावाकडे कपडे घेऊ गेलो थंय पण हेच, तडे हॉटेलात पण हेच.
तीनशे घे आणि एकशे चारशे
आज हे आमच्या मागणं मागणं चालले. तू घेऊ गेलं कपडे मग आता किती आठी
मी घेऊन झाले आता रे. हे मस्त आहे ना? तो किती दिलं मी तुझ्या?
कुडाचो बाजार आता बघा किती सामसूम झालो. ह्योच काल परवा मध्ये असो भरलेलो की सर जाव वाव नव्हतो, गाडी बाजूक रावली चलाक वाव नव्हतो. आणि आता बघा किती सुमसाम झालो हा. आमका आधीच लेट झालो हा. पूजा बिजा गणपती झाली, आमका फोनवर आता फोन येऊक चालू झाले. आणि ह्या जा भिंतीवर डेकोरेशन दिसता ह्या पूर्ण भावान केलेला डेकोरेशन हा, जा तुमका मी पहिले सांगितलेलं आहे. मस्त वाटतं आता. ह्या आमच्या भावाशीचा गणपतीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापर्यंत डेकोरेशन चालूच असतं. आता अजून चालू आहे की नाही माहित नाही, मगाशी गणपती दाखवले तो, पण यंदा पटकन केल्या ना त्यांना, आणि करणारा ह्योच असता ज्यांनी ह्या पूर्ण डेकोरेशन केल्या ना. शिमग्या गेलो हा.
या काय
लवकर इला तुम्ही, तुमका ह्या गावली भड भड गावलेलो आमच्याकडे होतो तर आम्ही घराकडे गेलो आणि आता पाऊस चालू झाला. आता आमच्याकडे आरती रवली आणि भावाकडे आरती रवली ती करूची. पण पाऊस आता खूपच चालू झालो जोरात. मगाशी एकदम कडकडीत ऊन पडा होता मगाशी, म्हणजे आत्ताच पाच दहा मिनिटापूर्वी आम्ही आताच कुठं आत नाही येलो, पण आता अचानक पाऊस चालू झालो. त्यामुळे आता सगळी मंडळी थांबलेत आरतीसाठी.
तांदळाकडे
हे बघा पाव- पावसाचा संरक्षण करू कसे बघ चाललेत बघा हे बारके. हे भिच्चा आहे, चला. नागिन डान्स अजून चालू नाही झालाय, दाखव.
फेमस करून टाकला.
आमचो गणपती
काल तसंच जाऊन पेटलेलं.
आमका लेट झालो येऊ आणि आता सगळे आरतीसाठी जमलेत. परिवर बंधना परिवर बंधना आमच्या घरचो गणपती. काल ह्याच गणपतीच्या डेकोरेशनाक मी नव्हतंय, जरा भाऊजींच्या कडे जावचा लागला. जेवणाचो कर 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 माका होयो गावात.
तू माझ्या बाबा कर ना, मी वाढतोय मग काकी वाढ.
मी आता आरतेक जातो तडे तुषारांकडे.
कसं? नमो नमो काय गेलाय?
आम्ही आता भावाच्या घराकडे आरतीक चाललो. आमच्याकडे सगळ्यांच्या आरती एकत्रच असतात. एकाची झाली का एकाची, एकाची झाली का एकाची, तिघांच्या आरती झाल्यावरती आम्ही आमच्या घराकडे जेवक जातो. आता जेव्हा वाढूक घेतल्याने असताना
बाप्पा बघितलं.
पूर्वी पूर्वी प्रेम जयाची सर्वांगी सुंदर ग- आम्ही आता जेवण झालो, पण गरम असा होता की विचारू नको. असं वाटतं की जेवक ना युद्ध खेळा नेलो, काहीतरीच गरम होता. हे बघा, हे बघा जेवण आमचे सगळे
आफ्टर रिपोर्ट लाभ होतो.
हो. व्यवस्थित टमकावून झाला. हे बघा अजून मंडळी येऊची आहेत. आमचो दुसरो भाव येऊक नाही हा, अं, तेका जरा तिकटी गाव नाही त्यामुळे तो अडकलो. उद्याची तिची ट्रेन हा. आणि अजून एक भाव येऊक नाही मामाचो झील, तो पण परवा येतलो.
दोन्ही मामाचे दिले.
दोघे मामाच्याच झील आहेत, पण ते जरा वेगवेगळे आहेत. अं, ह्यो एका टोकाक तर तो दुसऱ्या टोकाक, एक बँगलोराक तर एक मुंबईक हा. ते आता उद्या वगैरे येतील. आमचा जेवण झाला आणि आता लेडीज लोक जेवक बसली आहेत. पाच बिराडांचो एक गणपती असल्यामुळे सगळे एकत्र असतात आणि हीच खरी मजा असता गणपतीत, की सगळी एकत्र मिक्स राहून सगळे आनंदाने नांदतात वगैरे.
तो तुका पापड होयो.
आता परत एकदा सांग, परत एकदा सांग त्याका.
ताका समजाक ना.
मामीचे टोप खाल्याने आणि काय खाल्याने मिक्सर.
अरे कहना क्या चाहते हो?
टोप उद्या आपल्या बाहेर खायला मिक्सर
नालायका तुका आता आणून दाखवते टोप.
माका टोप मला काय घातले?
म्हणजे टोपात नाही काहीतरी चिकन मटन
लोखंडाचे दात लावून इले असतले.
अबे साले, तभी मेरा मत, माफ करना, गुस्से में इधर उधर निकल।
नाही नाही टोप नाही नाही टोप कुरतड को- टोप कुरतड तर मग चांगल्या नाही.
हृदय खाऊ शकणार नाही, काय घातलं?
नाही नाही ए, मी बघले रे, स्वतः बघले कुरतडताना टोप खाताना, म्हणजे ह्या आपला काय म्हणतात त्या का निघताना निघालो.
खूप महिने प्रॅक्टिस केला, खूप महिने.
ए अरे मागच्या वर्षी, अरे बाबा मागच्या वर्षीपासून सुरुवात केल्याने असतली.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
ठेयला ठेयला सुरुवात केला असेल, आता बघायला असेल, असं काय विषय आला असेल.
आमच्या मामीचं टोप खाल्याने, दोन टोप खाल्याने म्हणता आणि सागऱ्या नवीन मिक्सर देऊ गो तुका, मिक्सर देऊ गो नवीन.
जास्ती असं म्हणजे पाच सहा
अरे बंदला एक दोन ह्याची होती दोरियाची, ती तेल माझा होता.
तेल नाही बाबा.
तेल तेलाचा तेल नाही होता पांढरा.
इतके सामान बाबा इतके लक्षात नाही, खूप दिवस झाले ड्रम नेले.
अरे पण
तो पण ड्रम घरात काढून ठेवले उचल्यातून.
काय आणून ठेवलं?
पाठी हो म्हणजे.
आमच्या हा.
आमच्या आमच्या.
त्या काय माहिती माहिती ना तुम्ही मिक्सरात दोन टॉप दिले का झालं.
मिक्सर बिर खाल्ले नसतात, पण टोप खायला मागा कमाल हटवलं.
तुला टोप घेऊन ये, तुला टोप घेऊन ये तू.
उद्या आता त्या टोपात घालून भात घेऊन येतो आणि तुला टोप देतो. त्या टोपातून भात घेऊन येतो तुला टोप देतो.
दोन बिन त्या दोघांना हा नको आहे.
त्या टोपात ना भात नको ना, त्या टोपात नाळ आणि सागऱ्या कधी
काय रे नाही आधी ही आडी तर गपचूप सांगायचे ना, काय सांगितले नाही ना ते उंदरा घालले
हो सागऱ्याने सांगले मी हाडलंय मी हा टोप
चावलं नसतं तो अरे
नाही. कुरतडतात रे, कुरतडतात
कुठे गेला वरती कडेला.
कडेला.
आम्हाला टाकले उंदीर खयची कोलगेट नाही कितके दात कडक काही नाही टील तुटोप गाव
आले म्हणतो
तरी पण तावन करतो त्या तावन
हा
आपलं ना उंदरांका सवय झाले पहिल्यापासून कुरतडूची.
कपडे
कपडे द्या खाशी
अबे साले.
कपडे
मग उंदीर खातात मा.
ती सगळी
चल ये येतो हा चल मग.
गेलो रे.
आमचो प्लान झालो वेंगुर्ल्याक जावचो. आमच्या भावान सांगल्यान जरा वेंगुर्ल्याक जाऊया. त्यांनी आज हाफ डे सुट्टी घेतली आणि दुकान आता बंद ठेवलं ना त्यांना संध्याकाळचा. तर आता आम्ही वेंगुर्ल्याक जातो. तो ब्लॉग मी आता हयसरच संपवतोय. व्हिडिओ माझा आवडला असता तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका आणि बघत राहा माझे भाग.
वा ए गणपती गावा.
आणि हो बघत राहा माझा ब्लॉग. आणि हा तुम्ही पण गणपती घ्यावा, नेरूळ जकातीवर यावा. हा? हो गणपती गणपती गेल्यावर ते बघा भाव सांगता असे कांद्यावर डबे घेऊन जावचे लागतात म्हणा. आता आम्ही वेंगुर्ल्याक जातो, वेंगुर्ल्याकच जाऊया मग की जाऊया. एक काम करूया, <laughs> निघूया, निघल्यावर बघूया काय जावत आता. हो चलो बा, मी येईल कपडे घालून. चला तर बघत राहा माझा ब्लॉग आणि गणपतीक पण यावा. तुमका गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.